आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. राज्य कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर. वेतन त्रुटी निवारण समितीच्या अहवालानुसार लवकरच सुधारित वेतन श्रेणी लागू होणार 30 एप्रिल 2025. समोरसुद्धा दुसरी अपडेट आपण पाहणार आहोत. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्य कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर समोर येत आहे, ती म्हणजे सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन त्रुटी लागू केली जाणार आहे. वेतन त्रुटी सातव्या वेतन आयोगामध्ये अनेक पदांच्या वेतन श्रेणीमध्ये त्रुटी आढळून आलेल्या होत्या. अशा अधिकारी कर्मचाऱ्यांच्या आपल्याला न्याय मिळावा याकरता न्यायालयामध्ये धाव घेतली होती. न्यायालयामध्ये अशा वेतन त्रुटी असणाऱ्या पदांचे मोठ्या प्रमाणात याचिका सादर झाल्याने न्यायालयाने राज्य सरकारला दिलेल्या निर्देशानुसार वेतन त्रुटी निवारण समितीचे गठन करून सदर वेतन त्रुटी असणाऱ्यांना पदांचे अभ्यास करून सुधारित वेतन श्रेणीची शिफारस राज्य सरकारला करण्यात आलेली आहे. सदर शिफारस राज्य सरकारच्या मंजुरीनंतर सातव्या वेतन आयोगातील त्रुटी असणाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीचा लाभ मंजूर करण्यात येणार आहे. वेतन त्रुटी निवारण समितीचा अहवालास कधी मंजुरी? वेतन त्रुटी निवारण समिती अहवालास आठवा वेतन आयोगापूर्वीच म्हणजेच माहे डिसेंबर 2025पर्यंत मंजुरी दिली जाईल. कारण दिनांक 1/1/2026 नंतर आठवा वेतन लागू होईल. त्या अनुषंगाने राज्य कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटीचे निवारण हे आहे ह्या वर्षीच अखेरपर्यंत होणार आहे. दुसरी अपडेट आहे, केंद्राच्या धर्तीवर ह्या राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता तसेच सण अग्रिममध्ये वाढ करण्यास सरकारची मंजुरी. केंद्र सरकारने DA वाढ लागू केल्यानंतर देशातील इतर राज्य कर्मचाऱ्यांना DA वाढीचा निर्णय संबंधित राज्य सरकारकडून निर्णय घेतला जातो. ह्यानुसार काही राज्य कर्मचाऱ्यांना DA वाढीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ते पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. महागाई भत्तामध्ये वाढ. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्याची तसेच पेन्शनधारकाच्या महागाई भत्तामध्ये दिनांक 1/1/2025 पासून 2% वाढ ही DA फरकासह लागू करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. ह्या निर्णयामुळे केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकाचा एकूण महागाई भत्ता हा दिनांक 1/1/2025 पासून 53%वरून 55% इतका झाला आहे. सदर DA वाढीचा धर्तीवर देशातील इतर राज्य सरकारने देखील DA वाढीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर DA वाढीचा निर्णय केंद्र सरकारच्या धर्तीवर देशातील ओडिसा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, हरियाणा, आसाम, तामिळनाडू ह्या 7 राज्यांनी कर्मचारी पेन्शनधारकाच्या DAमध्ये 2% वाढ करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. तामिळनाडू कर्मचाऱ्यांना DA वाढीबरोबर सण अग्रिममध्ये वाढ. तामिळनाडू राज्यातील कर्मचाऱ्यांना सण अग्रिमाची रक्कम ही 10,000 रुपयावरून वाढवून 20,000 रुपये इतकी करण्यात आलेली आहे.